नमस्कार मंडळी, तर सकाळी उठले आणि काकान हडे कुर्ले हाडलेले आणि कुर्ले सुटी करूचा काम सुरू होता. आणि मंडळी, खावकार कशी मास्का घवघवतत तशी पोरा हयसर घवघव होती. घरात तडे मस्तपैकी काकी आणि मम्मी चिकनाची तयारी करू होती, तर आमची आजीबाई हडे मस्तपैकी ताजे ताजे बांगडे सुटी करू होती. हडे चिकनार चूल नाही, चुलीर चिकन मस्तपैकी शिजा होता. आणि मंडळी, आज आमच्याकडे जेवणाचो एकदम भारी बेत होतो, त्यामुळे जेवक पोटभर गाव हया म्हणून आम्ही पोरा नाश्तो करूचो सोडून फक्त चाय आणि खाऊक खालो, म्हणजे अर्थात खावकार नाश्तो बागयलो. जेवणाचो टाइम झालो मंडळी. हडे आम्ही चिकन आणि कलेजा फ्राय केलेले, बांगडे फ्राय केलेले आणि ह्यो अर्धो बांगडो मिया खाले मंडळी, माका ना थार जाय नाही होतो. आणि ह्या बघा, हडे कुर्ल्याचा कुरकुरा केलेला हा. त्यानंतर ह्या कुर्ल्यांच्या डेंग्याचा सांबारा, ह्या असा चिकनचा रस्सो, चिकनचो झणझणीत रस्सो आहे बघा, फोडी बघा फोडी. आणि त्यानंतर ह्या असा चिकन थलथलीत म्हणजे चिकन सुक्या. आम्ही सहकुटुंब सहपरिवार सगळी जण धुरी कुटुंब जेवूक बसलेलो होतो. मम्मी, काकी, आजी त्यानंतर जेवणार असती, आमका जेवण वाढू होती. मस्त जेवणावरती ताव मारलो, डेंगे फोडलंय, चिकन खालय, मासे खालय, पोटभर जेवलो. त्यानंतर स्प्राईट पीत पीत आम्ही भावंडा गप्पा गोष्टी मारूक बसलो. थोड्या वेळान आमच्या कुटुंबाची स्वारी निघाली मस्तपैकी फिराक केसरेक, केसरेचे मासे बघू. ती बघा आमची गाडी येता पाटसून, मी असे पुढे, रस्तो दाखवूक नको. हा, रस्ते माका सगळे माहित होतो. आम्ही केसरेक पोचलो मंडळी, पोरा खूप खुश होती. ह्या माशाच्या तोंडासून भुतूत गेलो आणि हे सगळे मासे मन भरून बघलो. पोरा तर म्हणत होती पापलेट ह्याव ताव खाऊन इल्लो तरी ना त्या माशांका बघून असा वाटा होता एक असो काढूचो आणि तव्यावर फ्राय करूचो. पण वेगवेगळे मासे मंडळी होते. तुम्ही नक्की भेट द्या या केसरी फिश ॲक्वेरियमला. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघितले. हे मंडळी थोडे असे मासे होते जे आम्ही कधी बघूकच नाही होते. आणि ह्या असा केसरीचा पूर्ण फिश ॲक्वेरियम, त्यात मासे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि वेगवेगळ्या प्रकारचे सरडे होते. त्या सगळ्या बघून आम्ही निघालो पप्पांच्या मामाकडे. पप्पांच्या मामाकडे इलो, आमच्या मामांका भेटलो. त्यानंतर आम्ही वडापाव खाल्ले आणि घराकडे येऊन सूर्यग्रहण होता, नाही, चंद्रग्रहण, चंद्रग्रहण बघितलं मंडळी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मंडळी.